खोपोली पोलीस ठाण्याच्या वतीने जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन जनता ज्युनियर कॉलेजमध्ये साजरा. अंमली पदार्थाच्या आहारी गेलेल्या व्यसनी लोकांची व कॉलेजमधील तरुणांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. अंमली पदार्थाविरोधात जनजागृती करण्यासाठी जागतिक पातळीवर 26 जून रोजी जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन पाळण्यात येतो. याबाबत रायगड जिल्ह्यातही अंमली पदार्थ विरोधी कडक कारवाईचे धोरण प्रशासनाने हाती घेतले आहे. विविध ठिकाणी 26 जूनला विशेष कार्यक्रमाचे आयोजन पोलीस व प्रशासनामार्फत, शासनामार्फत करण्यात येते. परंतु रायगडमध्ये कोकण पदवीधर निवडणुका 26 जून रोजी असल्याने दिनांक 25 जून रोजी खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या जनता विद्यालय ज्युनियर कॉलेजमधील विद्यार्थ्यांना जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनाचे महत्त्व खोपोली पोलीस ठाण्याच्या वतीने पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांच्यामार्फत सांगण्यात आले. विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती करताना कोणत्या गोष्टीचे व्यसन असावे व कोणत्या गोष्टीचे नसावे याबाबत शीतल राऊत यांनी चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांना अभ्यासाचे, मैदानी खेळाचे, व्यायामाचे व्यसन असावे. मोबाईल, तंबाखू, सिगारेट, गुटखा, दारू, अंमली पदार्थ याचे व्यसन नसावे. आजची तरुण पिढी ही देशाची खूप मोठी ताकद आहे, याबाबत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी जनता विद्यालय ज्युनियर कॉलेजचे मुख्याध्यापक, शिक्षक तसेच पोलीस ठाण्याचे प्रदीप खरात, सतीश बांगर व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आम्ही अपेक्षा करतो, सगळ्यात ही मोठी नशा ही सगळ्यात बाजूला करा. तुम्ही बाकीचं तुमचं अवेअरनेस, तुमचं घरच्यांचे संस्कार, घरातील वातावरण याच्यावर पुढचे तुमचे संस्कार आणि हे आदत म्हणतो, काय म्हणतो त्याला, सवयी या तुमच्या घरच्यांच्यावर अवलंबून असतात. तुमचे घरचे वातावरण कसं आहे हे जर तुम्ही व्यवस्थित ठेवला असेल, तुमच्या आई वडिलांनी व्यवस्थित जर आई वडील, मोठे भाऊ, चुलते, आजोबा, आजी यांनी ज्या काही सवयी तुमच्या घरामध्ये जे काही संस्कार ठेवलेत ना, तेच तुमच्या अंगीकृत होतात. त्याच्यामुळं प्रत्येक घरात असे नशा करणारे आणि हे करणारे नसतात आणि त्यातून तुम्ही हे करायचं, सुधारायचं असतं, असेल तर त्यातून सुधारायचं असतं. मुलांपासून वयस्कर लोकांपर्यंत जे काय नशा करतात त्यांना काय अडचणी येतात हे आम्ही जवळून पाहतो. त्यामुळं तुम्ही आता एक चांगल्या स्टँडर्डमधून 12वी सायन्समधून तुम्ही चांगल्या चांगल्या फॅकल्टीमध्ये जाल. तुम्ही करता किंवा तुम्ही करू नये ह्यासाठी आम्ही आलेलो नाही. तुम्ही एक भविष्य आहात, तुम्ही भारताचं भविष्य आहे. नेल पॉलिश व्हाईटनर, नेल पॉलिश, नेल पॉलिशचा तुम्ही तुम्ही हे बघा, एक्सपिरियन्स करा, तुम्ही वास सुंगा त्याचा. नेल पॉलिश तुम्ही लावता, तुम्हाला वास छान येतो ना त्याचा, बरोबर आहे ना? तिथंच माणूस फसतो आणि तिथं नशा येते. त्याच्यामध्ये आयोडेक्स ब्रेडला लावून खाणारे लोक आहेत. पेट्रोल, एखाद्या रुमालाला पेट्रोल लावायचं आणि त्याचा नशा करायचा.